नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण मिलिंदप्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग सात, नागसेनाचा जन्म. सोनुत्तराची पत्नी आता गरोदर होती. दहा महिने पूर्ण झाल्यानंतर तिने एका सुंदर बालकास जन्म दिला. त्याचे नाव नागसेन असे ठेवण्यात आले. तो वाढू लागला. सात वर्षाचा झाला तेव्हा त्याचे वडील त्यास म्हणाले, प्रिय बाळ नागसेन, आपल्या वंशपरंपरेची तू विद्या शिकावीस हे बरे होईल. ती विद्या तरी कोणती आहे पिताजी? बाळ नागसेन, तीन वेद आणि दुसरे कलेचे पान हीच खरी विद्या. पिताजी, मी हे सर्व शिकेन. तेव्हा सोनुत्तर ब्राह्मणाने कोण्या एका ब्राह्मण आचार्यास एक सहस्त्र मुद्रा गुरुदक्षिणा म्हणून दिल्या आणि त्यांच्याकरिता आपल्या घरीच योग्य ठिकाणी नागसेनास शिकविण्यासाठी आसन लावून दिले व शिक्षकास म्हणाला, हे ब्राह्मण, तुम्ही नागसेनास पवित्र वेद धर्म शिकवा. आचार्याने नागसेनास वेद मंत्र शिकविण्यास सुरुवात केली. मूलतः तल्लख बुद्धी व हुशार नागसेनाने पहिल्या उजळणीतच वेदमंत्र तोंडपाठ केले आणि त्याचा अर्थही पूर्णपणे समजून घेतला. कोणत्याही श्लोकाचे निश्चित स्थान तो अचूकपणे ओळखीत असे. त्याच्या अंतःकरणात एक प्रकारची वेदासंबंधी दिव्य दृष्टी प्राप्त झाली. त्यातील शब्दज्ञान, अद्याक्षरे, व्याकरण आणि वेदातील पात्रांचे चारित्र्य यासंबंधी अंतरंग त्यास पूर्णपणे समजले. तो भाषातज्ञ, व्याकरणतज्ञ तसेच लोकमत आणि महापुरुष लक्षण शास्त्राबरोबरच तो अनेक शास्त्रातही पूर्णतः पंडित झाला. यानंतर नागसेनाने वेदशास्त्रात पारंगतता प्राप्त केल्यानंतर आपल्या वडिलास विचारले, पिताजी, आपल्या ब्राह्मण वंश परंपरेनुसार एवढेच शिकवायचे होते का, की अजून यापुढेही शिकायचे आहे?
बाळ नागसेन, जगातील सर्व ज्ञान वेदातच आहे. आता काही शिकायचे उरले नाही. तेव्हा नागसेनाने गुरुसमोर अंती उजळणी करून घेतली व तेथून तो बाहेर पडला. तो आपल्या पूर्वसंस्कारानुरूप एकांत स्थळी जाऊन गुरुजवळ शिकलेल्या ज्ञानाचा आढावा घेत चिंतन करीत बसला. परंतु वेदविद्येत आदी मध्य व अंती अवस्थेत मानवोपयोगी महत्त्वपूर्ण असे त्याला काही एक सापडले नाही. तेव्हा तो बेचैन झाला व मनाशीच म्हणाला, हे तिन्ही वेद म्हणजे तुच्छ आहेत, पोकळ आहेत, भुशाप्रमाणे त्यात सार नाही, अर्थ नाही की सत्य नाही. इकडे स्थवीर रोहन वित्त वित्तनीय आश्रमात बसले होते. त्यांनी ध्यानशक्तीच्या बळावर नागसेनाच्या अंतःकरणाने व्यक्त केलेली प्रतिक्रिया जाणून घेतली. त्यांनी विचारले. त्यांनी आपले चिवर बदलले, हाती भिक्षापात्र घेतले व वत्तनीय येथून अदृश्य होऊन कजंगल नावाचे ब्राह्मण गाव गाठले. उपभाग आठ. नागसेनाची आयुष्यमान रोहनशी भेट. स्थवीर रोहन सोनुत्तराचे घरी चालला होता. त्यावेळी नागसेन दारातच उभा होता. स्थविरास पाहून तो मनोमन आनंदला, प्रमुदित झाला. रोहनच्या तेजयुक्त शांत मुद्रेकडे पाहून या भिक्षूस मानवी जीवनाचे सार माहीत असावे असे वाटून भिक्षूप्रती त्यांच्या मनात प्रीती उत्पन्न झाली व तो त्यांच्या जवळ जाऊन म्हणाला, हे महाशय, असे डोक्याचे मुंडन केलेले व पीत वस्त्र धारण केलेले आपण कोण? बाळा, मी एक भिक्षू आहे, रोहननी उत्तर दिले. तुम्ही भिक्षू कसे आहात? पुन्हा नागसेनाने पृच्छा केली. पापरूपी मळाचा नाश करण्यासाठी मी भिक्षू झालो आहे, रोहन उत्तरले. पण महाशय, आपण इतर लोकांसारखे डोक्यावरचे केस का ठेवीत नाही? पुन्हा नागसेनाचा प्रश्न. अरे, दुष्टकृत्यांचे डाग समाजातून काढण्यासाठी उच्च प्रतीचे जीवन जगत असता त्यात सोळा दोष आड येतात. हे जाणून भिक्षू लोक डोक्याचे व दाढीचे केस काढीत असतात.
ते सोळा दोष कोणते बरे? रोहन म्हणाले, केस आणि दाढी ठेवल्याने वेळोवेळी सावरावे लागते, शृंगारावे लागते, तेल लावावे लागते, केस धुवावे लागतात, पुष्पमाळ बांधावी लागते, अत्तर लावावे लागते, सुगंधित ठेवावे लागते, हिरडा वापरावा लागतो, आवळ्याचे तेल लावावे लागते, रंगवावे लागते, बांधावे लागते, कंगीने विंचरावे लागते, वेळोवेळी न्हाव्यास बोलवावे लागते, केस मोकळे करावे लागतात, केसात उवा पडतात आणि जेव्हा केस झडू लागतात तेव्हा लोकांना तो छळ वाटतो. त्यामुळे ते दुःखी होतात, पश्चाताप करतात, काही वेळा तर ऊर बडवून रडू लागतात आणि मोहाच्या जाळ्यात सापडतात. बाळा, या सोळा बाधा आड आल्या असता मनुष्याला कुशल गोष्टीचे विस्मरण होण्याची संभावना असते. मन आपले वस्त्र देखील इतर लोकांच्या वस्त्रासमान नाहीत. हे का? नागसेनाने पुन्हा जिज्ञासेने विचारले. बाळ, गृहस्थाच्या वस्त्रात, सुंदर वस्त्रात सुप्त अशा पाच लालसा असतात. त्यामुळे भयानक धोका उद्भवण्याची शक्यता असते. मात्र काषाय वस्त्र धारण करण्यास त्यांचा संपर्कही नसतो. म्हणूनच माझी वस्त्रे इतर लोकांच्या वस्त्राहून अगदी वेगळी आहेत, असे रोहन स्थविराने सांगितले. हे महाशय, आपणास यथार्थ ज्ञान अवगत आहे का? नागसेनाने परत पृच्छा केली. होय बाळ, मला यथार्थ ज्ञान अवगत आहे. याशिवाय जगातील सर्वोत्तम मंत्रही मला अवगत आहे, रोहन उत्तरले. हे महाशय, हे मला देखील शिकवाल का? होय तर, शिकवून शिकवून देईल. मग शिकवा ना मला ते ज्ञान. पण त्यासाठी ही योग्य वेळ नाही, कारण आता मी भिक्षाटनासाठी नगरात आलो आहे, असे रोहनने सांगितले. तदनंतर नागसेनाने रोहनच्या हातातील भिक्षापात्र आपल्या हातात घेऊन त्यांना घरात येऊन घेऊन गेला आणि आपल्या हाताने उत्तमोत्तम पक्वानाचे भोजन वाढवून त्यांना तृप्त केले. आयुष्यमान रोहनने भोजन आट आटपून पात्रात हात पात्रातील हात काढून घेतल्यावर शांत भावाने बसले असता नागसेन त्यांना म्हणाला, हे महाशय, आता शिकवा ना मला तो सर्वोत्तम मंत्र.
यावर रोहन स्थवीर म्हणाले, पण त्यासाठी तू आधी तू सर्व बंधनातून मुक्त होऊन आई बापाच्या संमतीने प्रवज्जित होऊन माझ्यासारखा भिक्षू वेश धारण केला पाहिजे, तरच मी शिकविलेल्या ज्ञानाचा तुला लाभ होईल. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.